श्री स्वामी समर्थ. मी सुप्रिया इसरे स्पर्धा परीक्षा संघर्ष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. कालचा व्हिडिओ I hope सगळ्यांनी बघितला असेल आणि ज्यांनी कोणी बघितलं त्यांनी खरंच खूप पॉझिटिव्हली मला रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल त्यांचे खरंच खूप खूप धन्यवाद. आणि या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी प्लीज कालचा व्हिडिओ एकदा बघून घ्या, खरंच खूप इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन मी घेऊन आलेली. आणि जर नवीन असाल तर नक्की चॅनलला एक सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की खूप इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन मी प्रत्येक वेळी घेत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि अजिबात स्किप करू नका. आणि आवडला तर नक्की एक लाईक करा, कारण की तुमचा एक लाईक म्हणजे खूप मला मोटिवेट फील करतो आणि असेच इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन घेऊन येण्यासाठी मला खूप सपोर्ट होते त्या एका लाईकमुळे. तर चला मग आपण वळूया आजच्या टॉपिककडे. थंबनेल बघून सगळ्यांनाच कळालं असेल, कालपासून एकच प्रश्न सगळ्यांच्या डोक्यात चालू आहे की तो हिवाळी अधिवेशन जो काल फडणवीस साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला आपल्याबद्दल, आपलं मत मांडलं त्यांनी, त्याबद्दल त्यांचे खरंच खूप खूप धन्यवाद आहे. आणि ज्या मुलांनी निवेदने पोहोचवली, ज्यांनी हा पुढाकार घेतला, त्या मुलांचे प्रयत्न अक्षरशः सार्थकी लागलेले आहेत. सो फक्त फरक एवढाच आहे की त्यांनी त्या अधिवेशनात किंवा तो प्रश्न उपस्थित केला तर त्यात नेमकं त्यांनी म्हटलंय का हे आतापर्यंत कोणालाही कळलं नाही. आणि ज्यांना कोणाला कळालं असेल त्यांनी ॲक्च्युली ना, जे आता मी युट्यूबर्स बघितले त्यांनी मुलांचं पूर्णपणे माइंड डायव्हर्ट करून टाकलंय, कारण की त्यांना गैरसमज झालाय की भरती डिक्लेअर झाली किंवा जागावाढ झाली असा. तर मुलांना मी स्पेशल हा व्हिडिओ मी घेऊन आली आहे, कारण की तुमचं जर माइंड डायव्हर्ट खरंच झालं असेल, तुमचा गैरसमज झाला असेल तर तो गैरसमज दूर करण्यासाठी. तर मग त्या व्हिडिओ आणि तो व्हिडिओ जर कोणी बघितला नसेल तर मी टेलिग्रामवर तो व्हिडिओ कालच अपलोड केलेला आहे. I hope सगळ्यांनी बघितला असेल आणि मे बी जर नसेल बघितला ना तर मी टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर सगळ्यांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि तो कालचा व्हिडिओ नक्की बघून घ्या, म्हणजे तुम्हाला देखील. आणि कोणताही GR असू दे, परिपत्रक असू दे, कोणताही व्हिडिओ असू दे, एकदम शांत डोक्याने ऐकायचा, वाचायचा, त्यातला वर्ड टू वर्ड मग आपल्याला प्रत्येक वेळी समजतं, म्हणजे कोणावरही डिपेंड राहायची गरज नाहीये. कारण की हे युट्यूबर्स लोकांना खरंच ॲक्च्युली माइंड डायव्हर्ट करायचा प्रयत्न करतात. म्हणून तुम्हाला मी आधी पण सांगितलं, हे अशा व्हिडिओज आणि अशा गोष्टीमुळे मी स्वतःचं चॅनल ओपन केलं आणि आपला एकमेकांना सपोर्ट असेल ना तर खरंच खूप ग्रेट होऊन जाईल. आणि चला वळूया मग आपण आपल्या आजच्या टॉपिककडे. ॲक्च्युली काल फडणवीस साहेबांनी आपलं म्हणजे तो प्रश्न उपस्थित केला, पण त्यात त्यांनी सांगितलंय काय की गृह विभागांनी सरळ सरळ त्यांना सांगितलंय की आमच्यावरती कामाचं खूप बर्डन आहे, मान्य आहे मनुष्यबळ कमी आहे, पण आताची जी भरती झाली ती अजूनही पूर्णपणे संपलेली नाही आहे, कारण की मुंबईची मुलं अजूनही ट्रेनिंगला जायचे बाकी आहेत. सो ते म्हणतात की आत्ताच एवढा लोड आहे, त्याच्यानंतर परत येते ही मुलं परत ट्रेनिंगला जाणार, त्यांचं अजून ती भरती प्रक्रिया पूर्ण जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत तुम्ही ते बोलतात की वर्षभर भरतीचं नाव काढू नका, कारण की आम्हाला ही प्रक्रिया पूर्ण संपू दे, त्याच्यानंतरच आम्ही नवीन भरती प्रक्रिया काढणार. पण ह्याच्यावरती मुलांचं मत काय होतं की तुम्ही जर लेट भरती काढली तर आमचं वय निघून जातं, 31 डिसेंबर नंतर आमचं वय निघून जातं, आमचं वय संपतं. तर ह्यामुळे लाखो मुलांना नुकसान होणार होतं, लाखो मुले भरती प्रक्रियेपासून दुरावली जाणार होती. त्यामुळे त्यांचं मत काय होतं की 31 डिसेंबरच्या आत तुम्ही भरती डिक्लेअर करा. मग त्यात आपलं पण मत तेच होतं आणि शेवटी फडणवीस साहेब पण तेच बोलले की भरती बघतो आम्ही की भरती जेवढा लवकर होईल तेवढा डिसेंबर एंडिंगपर्यंत जर जमलं तर भरती डिक्लेअर करतो, फॉर्म भरून घेतो. ते काय बोलले, आम्ही गृह विभागाला पण सांगतो की फॉर्म भरून घ्या मुलांचे आणि तुम्हाला भरती प्रक्रिया जेव्हा कधी वेळ भेटेल, जेव्हा कधी तुम्ही या म्हणजे अगोदर 2021च्या भरती प्रक्रियेतून तुम्ही जेव्हा फ्री व्हाल तेव्हा तुम्ही पुढची प्रोसेस चालू करा. ॲक्च्युअली त्यांचं हे मत पण बरोबर आहे थोडंफार, कारण की पण याचा अर्थ असं नाही आहे की वय निघून गेलं म्हणजे मुलं भरती देणार नाही, पण त्यांनी वयोमर्यादा वाढवण्यासाठी पण प्रस्ताव मांडलाय. जर भरती प्रक्रिया, तर मी मुलांना एकच सांगेन की इतकं लक्षात ठेवा की जर भरती प्रक्रिया म्हणजे 2022-23ची भरती जर आता डिसेंबरच्या आत नाही पडली तर ती सरळ सरळ मार्चच्या आधी पडणार आणि मेन म्हणजे त्यात वयोमर्यादा वाढवून देणार आहेत. सो कोणालाही टेन्शन घ्यायची गरज नाही की माझं वय निघून जातंय डिसेंबर नंतर तर मी काय करू. तर तुम्ही प्लीज दादा ताईंनो, मी सगळ्यांना सांगते की तुम्ही घाबरू नका, कारण की त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितले की आम्ही वयोमर्यादा वाढवून देण्याचे पण हे करतो आणि ते नक्की वयोमर्यादा वाढवून देणार, 1-2 वर्ष का असणार ते नक्कीच देणार. कारण की आत्ताची जी भरती झाली त्यात मुलांचं खूप नुकसान झालंय, खूप घोटाळे झाले, त्याच्यामुळे खरंच खूप मुलं दुरावली गेले त्या भरती प्रक्रियेपासून. सो ते डिसेंबर नंतर जरी त्यांनी भरती प्रक्रिया डिक्लेअर केली ना 2022-23ची, तरी ते वयोमर्यादा 100% वाढवून देणार आहेत. तर कोणालाही काळजी करायची गरज नाहीये. आणि त्याचप्रमाणे मी वेटिंगवाल्या मुलांना सुद्धा सांगते की वेटिंगवाल्यांचा प्रश्न हा कदाचित बघू 15 डिसेंबर किंवा त्याच्यानंतर आताचे जे मेडिकल संपतील ना 21-22 नंतर तो प्रश्न नक्कीच उपस्थित राहणार आहे आणि लवकरात लवकर वेटिंगवाल्यांना सुद्धा त्यांचा न्याय नक्कीच मिळणार आहे. आणि वेटिंगचा प्रश्न आणि नवीन भरतीचा प्रश्न मी आधीपासून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओला सांगत आले की दोन्ही वेगवेगळे प्रश्न आहेत, ते तुम्ही मर्ज करू नका, म्हणजे तुम्ही एकत्र करू नका दोन्ही प्रश्न. जी वेटिंगच्या मुलांना जी जागा वाढ हवी आहे ना ती 2021च्या भरतीची आहे आणि जी काही 2022 आणि 23ची जी पदे आहेत ती हक्काची पदे ते तुम्हाला मिळणार आहेत नवीन भरतीत करणाऱ्या मुलांना. तर असं समजू नका आता भरती प्रक्रिया डिसेंबर एंडिंगपर्यंत जरा म्हणजे 90% चान्सेस कमी आहेत की डिसेंबर एंडिंगमध्ये नवीन भरती येईल, कारण की नवीन भरती कदाचित पुढे जाण्याची शक्यता आहे. त्यांच्या बोलण्यावरनं पण समजलं आणि सरळ सरळ फडणवीस साहेब बोललेत की मी तुम्हाला पूर्ण आश्वासन देत नाही की भरती आत्ता येईल म्हणून, डिसेंबरच्या आधी भरती येईल असं मी तुम्हाला आश्वासन देत नाहीये. म्हणजे याचा अर्थ असाच आहे की भरती ही पुढे जाणार आहे, म्हणजे जानेवारी फेब्रुवारीपर्यंत जाणार आहे.
तर मग ह्याचा अर्थ असं नाही की तुम्हाला म्हणजे मुलांचं एज निघून जाईल, पण ते तुम्हाला वयोमर्यादा किंवा जी वयवाढ आहे ती नक्कीच करून देणार आहे. तुम्हाला 1 ते 2 वर्षाची वयोवाढ ही मिळणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाहीये. आणि वेटिंगवाल्यांचा प्रश्न सुद्धा लवकरच उपस्थित राहील. आणि आता बघू 15 डिसेंबरला सुद्धा मोर्चा, उद्या जर मुलांचा मोर्चा वगैरे जाण्याची शक्यता आहे, म्हणजे बोलले तर आहेत, मग आता बघू उद्या काय होतंय अधिवेशनामध्ये. आणि जर कोणाला काही अजूनही प्रॉब्लेम असेल कालच्या व्हिडिओवरती तर प्लीज कमेंटमध्ये मला नक्की विचारा, कारण की मी प्रत्येकाच्या कमेंटची उत्तरं देत असते. आणि 1-2 कमेंट मला अशी आहेत ना, मी त्याचं उत्तर मी नंतर देणार आहे, ते थोडंसं मी बोलणार आहे. आणि राहिला प्रश्न मेडिकलवरती, मुलींसाठी स्पेशली मी मुलींच्या मेडिकलवरती व्हिडिओ परवा घेऊन येते 16 तारखेला. सर तो व्हिडिओ सगळ्यांनी बघा आणि असाच चॅनलला आपल्या सपोर्ट करत राहा. आणि मी परत एकदा सांगते, इतकं लक्षात ठेवा की भरती प्रक्रिया पुढे जाते याचा अर्थ आपल्याला अभ्यास करायचा नाही असं तर नाहीये ना. येणारी भरती ही आपलीच आहे आणि शेवटची भरती असं ठरवून तुम्ही अभ्यासाला लागा, आत्तापासून लागा, भरती येण्याची वाट बघू नका. मी तुम्हाला रिक्वेस्ट करते अक्षरशः, कारण की तुम्ही जर भरती येईपर्यंत वाट बघत बसाल ना, तुमच्या हातातून खूप वेळ वाया गेलेला असेल आणि तुम्हाला तो वेळ परत मिळणार नाही, परत लाईफमध्ये कधीच तो वेळ भेटणार नाही. मग असं नको व्हायला की परत पुढची भरती परत वाट बघत बसेल. आणि आत्ताची फक्त जी 22-23ची भरती आहे त्या भरतीत थोडासा त्रास होईल, पण इथून पुढे जे 2025 नंतरच्या भरत्या या प्रॉपर होणार आहेत. आता जी फक्त 22-23ची भरती ती 2024 मध्ये होते, एवढाच फरक आहे. आणि तुम्हाला 1 ते 2 वर्षाची वयोवाढ ही मिळणार आहे. आणि त्या पद्धतीनेच मी नवीन मुलांना सुद्धा सांगते की अभ्यासाला आतापासून लागा, प्रॉपर ग्राउंड आणि प्रॅक्टिस दोन्ही चालू ठेवा, कारण की भरती पडेल 1-2 महिन्यात पडणार आहे जानेवारीपर्यंत, पण जी होणार आहे ती जून जुलै नंतरच भरती होणार आहे. पण तुमच्याकडे भरपूर वेळ आहे. सो पूर्ण स्वतःला ना पूर्ण झोकून द्या अभ्यासात आणि प्रॅक्टिसमध्ये, आणि प्रॉपर तुमचं ग्राउंड आहे ना कव्हर करून घ्या, अभ्यास सुद्धा प्रॉपर कव्हर करून घ्या, कारण की येणारी भरती तुम्हाला काढायचीच आहे, या प्रयत्नातच राहा. आणि पूर्ण स्वतःला विश्वास पाहिजे की येणारी भरती मी नक्कीच काढणार म्हणून, आणि येणारी भरती शेवटची भरती असेल ना असं ठरवून तुम्ही अभ्यास आणि प्रॅक्टिसला लागा. आणि वेटिंगच्या मुलांना सुद्धा मी सांगते की थोडा धीर धरा, ॲक्च्युली तुमची मनस्थिती मला खूप चांगली पद्धतीने कळते, सो अजून थोडं तुम्हाला धीर धरावा लागेल, कारण की आता 21-22 पर्यंत मेडिकल संपलं की फायनली काय ना काहीतरी वेटिंगच्या मुलांचा प्रश्न उपस्थित राहणार आहे आणि सगळ्यांचं लक्ष त्या सिच्युएशनकडेच आहे की काय रिझल्ट येणार आहे. आणि 100% जागा वाढ तरी ही होणारच आहे, कारण की नवीन भरती लवकर नाही डिक्लेअर होऊ शकत आहे, वेळ लागतोय.
पण त्यामुळे मनुष्यबळ कमी असल्यामुळे ते जागावाढी नक्की करणार आहेत. सो सगळ्यांनी बी पॉझिटिव्ह एव्हरीवन. मी पहिल्यापासून सांगत आले, सगळ्यांनी पॉझिटिव्ह राहा आणि एकमेकांना सपोर्ट करा आणि त्या पद्धतीनेच तुम्ही देखील अभ्यास आणि प्रॅक्टिस दोन्ही चालू ठेवा. दुसऱ्या भरतीज पण येत आहेत, त्याची पण तयारी चालू ठेवा. आणि कोणाला काही अजून शंका असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, अजिबात स्किप करू नका. आणि व्हिडिओ नक्की आवडला ना तर नक्की एक लाईक करा आणि आवडला तरच लाईक करा आणि असा सपोर्ट करत राहा. या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की घ्या, कारण की असेच इम्पॉर्टंट व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत राहतील. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सर्वांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ.